राधानगरी तालुक्यातील धामणी धरणाचं काम 80% पूर्ण झालंय, परंतु वळण कालव्यासाठी लागणारी जमीन अद्याप संपादित केलेली नाही. जमीन अधिग्रहणासाठी शेतकऱ्यांना विश्वासात न घेता परस्पर मोजणी केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. हरकतींची दखल घ्यावी या मागणीसाठी धरण स्थळावर साखळी उपोषण सुरू ठेवणार असल्याचं धरणग्रस्तांनी सांगितलं. राधानगरी तालुक्यातील धामणी धरणाच्या वळण कालव्यासाठी लागणारी जमीन अद्याप संपादित केली नाही, तसंच हरकतींची दखलही घेतलेली नाही. त्यामुळे धरणग्रस्त संतप्त झालेत. संपादित जमिनीची फेरमोजणी करून चुकलेल्या शेतकऱ्यांची नावं, जमिनीमध्ये असलेली घरं, फळझाडं, पाईपलाईन, विहीर, कठडे यांचा समावेश संयुक्त मोजणी पत्रात करण्यात यावा अशी मागणी केली होती. शेतकऱ्यांच्या मागण्यांचा विचार न करता प्रशासनानं संपादनाची पुढील कार्यवाही केली आहे. जोपर्यंत शासन ठोस उपाययोजना करत नाही तोपर्यंत धरणस्थळावर साखळी उपोषण सुरू राहील असा इशारा धरणग्रस्तांनी दिलाय.
प्रलंबित जे पुनर्वसनाचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, त्यांना जमीन वाटप, भूखंड वाटप, नागरी सुविधा या पूर्ण व्हाव्या. त्याचबरोबर धरणाचा पुच्छ कालवा, वळण कालव्यामध्ये बाधित होणारं मांडवकरवाडी आणि चौकी या गावातील कालव्याच्या काठावर असलेली घरी संपादन करावी, किंबहुना जी वळण कालव्याची GMC आहे ती मोजणी फेरमोजणी करून या ठिकाणी अधिसूचना 11 आणि अधिसूचना 19 या रद्द कराव्या आणि नव्यानं सगळी पुन्हा या ठिकाणी संपादनाची प्रक्रिया करावी. याबाबत शासनानं कोणतीही ठोस उपाययोजना या ठिकाणी केलेली नाही. किंबहुना प्रकल्प असताना कोणत्या ठिकाणी जमीन वाटप करायची, किती जमीन वाटप करावी लागते याबाबत अद्याप ठोस उपाययोजना केली नसल्यामुळं आमचं तोपर्यंत साखळी उपोषण या ठिकाणी सुरू आहे.
धरणग्रस्तांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनानुसार तोडगा काढण्यासाठी 15 दिवसांच्या आत अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक बोलावण्याचं लेखी आश्वासन सहाय्यक अभियंता SN Patil, मंडल अधिकारी SK गीते, पोलीस पाटील गंगाराम डवरी यांनी शेतकऱ्यांना दिलं. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून ठोस उपाययोजना केली जात नाही तोपर्यंत साखळी उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार धरणग्रस्त संघटनेचे कृष्णात अरबुणे, महादेव पाटील, कृष्णा गुरव, केरबा लाड, आनंदा डवरी, संतोष घुमे, संतोष पाटील यांनी केलाय.